नमस्कार मंडळी, नमस्कार. वया आमचा कोकणचा साज संगमेश्वरी बाजचा 436वा प्रोग्राम नुकताच वया आमच्या कुरचुंब गावामध्ये म्हणजे लांजा तालुक्यामध्ये गांगेश्वर मंदिराच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त झाला. जबरदस्त जो मंदिर बघता ना कसं मंदिर एकदम जबरदस्त बांधले नाही लोकांनी, त्या गावातल्या लोकांनी लाईटिंग बिटिंग जबरदस्त केलेलं आहे त्या मंदिराला. एकदम ह्या मंदिराच्या परिसरात गेला एकदम सगळं मन कसं प्रफुल्लित प्रसन्न होऊन जातं. आणि मग आम्ही तिथे जाऊन पोचलेलं, देवाचं वय दर्शन बिर्शन घेतलेलं आणि कार्यक्रमाच्या तयारीला लागलेलं. वय सगळे कार्यक्रम चालूच होते. देवाच्या पालख्या निघाल्या, त्या सगळ्या भाविकांनी नाचवली. भरपूर माप माणसा जमलेली होती. आणि मग वया सगळ्या पालख्या नाचवून झाल्यानंतर आणि मग ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
करतायत. आज आपल्या या रंगमंचावरती होणारा मला वाटतं यांचा 436वा प्रयोग आहे. टाळ्या वाजून निश्चितच यांचं स्वागत केलं पाहिजे. असा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. साहेब, सांगायचं झालं तर गावामध्ये एक 2-3 कार्यक्रमच होतात. आम्ही आपल्या कार्यक्रमाची खूप वाट बघत होतो की तुमचा कार्यक्रम आमच्या ठिकाणी व्हावा, पण काही कारणास्तव तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग असल्यामुळे आम्हाला मिळाला नाहीत. योगायोगाने आज आपला कार्यक्रम आमच्या गाववाल्यांना आज बघण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होते. तुमचं मनापासून स्वागत. एक 2 मिनिटं कार्यक्रमाविषयी, आमच्या गावाविषयी तुम्ही बोलावं अशी मी आपणास विनंती करतो.
नमस्कार मंडळी, हा ना सगळे वाज जरा आवाज येतो, कुचुबर आल्यासारखं वाटलं पाहिजे. नमस्कार. हा, आता कसं काळजी करू नका, सगळ्यांची मंडळांची चायची व्यवस्था केलेली आहे. सगळं झाल्यावर सांगा खैलीकडे आहे ती. तर कसं आहे, बऱ्याच जणांनी कार्यक्रम बघितले नसेल, काही जणांनी होय तर मोबाईल आलेला त्याच्यावर बघितली नसेल. पण कसं आहे लाड साहेब, तुम्हाला सांगायचं माने साहेब, की आम्ही लहानपणी आमच्या गावात बघायचे नमान जाकडी सगळं हे बघायचे. आता कसं झालं, हे सगळं मॉडर्न होत चाललेलं आहे. सगळं जिगरी मिगरी लाईटिंग बिटिंग सगळं केशव बिशव घेऊन जातात. त्यामुळे खैलीकडे वाटायचं की हां जुन्यातलं लोकांना आवडतं तर खैलीकडे तरी आपण जपून ठेवलं पाहिजे. आणि ह्या एकाच उद्देशान आणि नागपुरातला माणूस आपल्या ह्या कोकणातली लोककला कशी बघेल, कारण नमान जर आम्ही सुरू केलं तर आमच्या गावात 10 वाजता सुरू व्हायचा, सकाळी 5 वाजता रावण यायचा. एवढा वेळ जर नागपुरातल्या माणसाला नमान दाखवायचं मला तर आरंभ आलेलं. त्यामुळे कसं आमच्या कोकणातली जाकडी असेल, नमन असेल, भजन असेल, तर होय नागपुरातला माणूस कसा बघेल, विदर्भातला कसा बघेल, ह्याच्यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमाचा घाट घातलेला. आणि तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सदिच्छामुळे जवळजवळ 500चं मकान आता गाठी आलेलं आहे. त्यामुळे वाज जरा जरा जोरदार तुमच्यासाठी टाळ्या होऊ दे.
आणि असंच तुमचं प्रेम आशीर्वाद आमच्या मागं राहू दे. आणि प्रत्येकजण घरात आपापल्या नाटका करीत असतो, लहान पोरांपासून मोठ्यांपर्यंत, बरोबर आहे की नाही? हे पोरा शाळेत पण करतात. जायचं नसलं तर आईशीला सांगायचं माझं पोट दुखतंय, आता पोटात कसा घुसणार ह्याचा काय दुखतंय बघ याला, तर पण नाटकच आहे. पण झालं काय, आम्ही इथं आहोत, तुम्ही तिकडे आहो. त्यामुळे असंच प्रेम आमच्या मागं राहू दे आणि असंच आमच्या मागं राहावा, म्हणजे जेणेकरून हे आता 500 लवकरच पूर्ण होतील आणि हजाराचा पण टप्पा तुमच्या आशीर्वादाने आम्ही गाठूया. आम्हाला इथं बोलवलं आणि आम्हाला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मंडळाच्या सर्व सदस्यांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊ देत.
आपल्या गावात एखादा कार्यक्रम येतो, त्या कार्यक्रमाच्या बाबतीत बोलणं, त्यांचं स्वागत करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. आज गावकऱ्यांची ही बोलीभाषा ऐकल्यानंतर मला वैभव मांगलेची आठवण झाली. मी एक नाटकाचा चाहता आहे, एक दोन नाटकं मी देखील निर्मित केले, पिक्चर निर्मित केलं, पण ह्या बोलीभाषेला जी मजा आहे, हिची जी चव आहे, जी गोडी आहे, ती फार वेगळीच आहे. गावकर, मी तुमचा हा व्हिडिओ FDवरती, फेसबुकवरती बघितला होता आणि मी निखिलला सांगितलं की म्हटलं काही झालं तरी हे नाटक आपल्या उत्सवाला आपल्याला पाहिजे. तर ॲक्च्युली तुमचा प्रयोग मागे पुढे व्हायचा असं काय चाललं होतं, पण योगायोगानं हा कार्यक्रम चांगला आपल्याला आजच्या चांगल्या दिवशी तुम्ही उपलब्ध करून दिला. मंडळ तुमचा आभारी आहे. विशेष म्हणजे ही बोलीभाषा साता समुद्राच्या पलीकडे घेऊन चाललात तुम्ही, याचा एक कोकणी माणूस म्हणून मला मनस्वी आनंद आहे. आणि या भाषेचं जतन झालं पाहिजे. आपली कोकणातली परंपरा आहे, जी बोली आहे, ही अनेक पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठा असेल, मराठवाडा असेल, किंबहुना परदेशातही ही भाषा गेली पाहिजे आणि तिथल्या लोकांनी ऐकली पाहिजे. त्या भाषेतली गोडी आपण जितकी अधिक चवीने पाहू तेवढे लोक आपल्याला ऐकतील, लोक बघतील. असा हा एक प्रामाणिक प्रयत्न आपल्या जिल्ह्यातील एका तालुक्यातील एक सर्वसामान्य कलाकार करतायत. आज मला आनंद आहे, 432वा हा तुमचा प्रयोग आहे. या ठिकाणी मी जाहीर करतो 436 तुमचा 501वा प्रयोग कुरचुंब विकास मंडळाच्या वतीनं तुमच्या मुंबईला शिवाजी मंदिर, यशवंत नाट्य मंदिर या ठिकाणी आम्ही आज बुक केला. या कार्यक्रमामध्ये अधिक चांगली डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. हा चांगला कार्यक्रम मुंबई शहरामध्ये घेण्याची जबाबदारी कुरचुंब विकास मंडळाने घेतली.
आणि मग कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केलेली. हा बघा किती जो मॉप लोका सगळी खचून आलेली. म्हणजे प्रेक्षकांचा जर तुम्ही बघितलं ना तर एवढा आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिले ना प्रेक्षकांनी, जबरदस्त. धन्यवाद कुरचुमकर.
अक्रिझो मरणाच्या बाहेर बेफाट.